जय आदिवासी.
घारगाव बस स्थानकावर हिंदू जन आक्रोश मोर्चा. अत्याचाराच्या शंभर केसेसमध्ये शंभर महिला हिंदूच, तर सर्व आरोपी जिहादीच, आमदार संग्रामभैया जगताप. आदिवासी विरुद्ध मुस्लिम वाद मुस्लिम समाजाला परवडणार नाही, मारुती मेंगाळ. सव्वीस वर्षीय आदिवासी तरुणीवर आळीपाळीने बलात्कार. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे एका सव्वीस वर्षीय आदिवासी महिलेवर दोन नराधमांनी आळीपाळीने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना पंधरा सप्टेंबर रोजी घडली. तिने गुन्हा दाखल करू नये यासाठी तिला जीवे मारण्यासह विविध प्रकारच्या धमक्या देऊनही अखेर त्या महिलेने न्यायासाठी एक ऑक्टोबर रोजी घारगाव पोलीस स्टेशनचा दरवाजा ठोठावत गुन्हा दाखल केला. घारगाव पोलिसांनी तात्काळ यातील घारगाव बसस्थानकावर असलेल्या भोलेशंकर पाणीपुरीवाला आरोपी गणेश प्रजापती याला राजस्थान राज्यातून अटक केली आहे. परंतु यातील जिहादी प्रवृत्ती असलेला आरोपी सैफुल्ला अयुतयब शेख हल्ली राहणार चौदा नंबर नारायणगाव तालुका जुन्नर हा अद्यापही फरार आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी संकल हि सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. तर या मोर्चासाठी हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप, अमोलभाऊ खताळ, आदिवासी समाजाचे नेते मारुतीभाऊ मेंगाळ, योगेश सूर्यवंशी, योगेश भोर, पूजा सोनवणे, संदीप आहेर, किशोर डोके, रामा कुरकुटे, सागर डोके, शकुंतला कुरकुटे यांसह विविध आदिवासी हिंदू संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आदिवासी समाज बहुसंख्येने उपस्थित होता.
बरोबर ना ताई? म्हणून आज एक प्रशासनाला विनंती केली होती आपण आधी पण मी बाईट दिलती.
कानोसा न्यूजसाठी युनुस शेख, घारगाव.
मी पुन्हा एकदा विनंती करतो की प्रशासनाला लवकरात लवकर तो जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करा. त्या ठिकाणी माझा सक्का जरी भाऊ असता ना तरी मी सांगितलं असतं, साहेब याला फाशी द्या नाही तर तोडा. आणि आरोपीला जात नसते. परंतु माझं एक म्हणणं होतं की त्या समाजाने देखील सांगायला लागत होतं, सागर भाऊ आमच्या समाजाचा आहे ना, त्याला तोडा मारा काही करा.
मी या ठिकाणी असते ना, या घारगावमध्ये राहत असते ना, मी स्वतः त्याचं ते दुकान कुठे चालतंय ना ते तोडलं असतं. आधी आमच्या गावामध्ये काय होऊ द्या, अरे भटवाडी सारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये एक एकोणीसशे त्र्याण्णव ला आम्ही लांड्यांची दुकानं ठेवली नव्हती आणि आज या ठिकाणी फक्त लांड्यांची किती दुकानं असतील हो, तरी तुम्ही लोक घाबरता. एवढे तुम्ही मर्द मराठे आहात.
माझं आणि माईकचं कधी जमलंच नाही. का नाही जमलं? कारण की मी ज्या ठिकाणी चांगला कार्यक्रम असतो ना त्या ठिकाणी कदाचित बोलतच नाही, बरोबर ना मारुती भाऊ? परंतु ज्या ठिकाणी अन्याय होतो ना त्या ठिकाणी हा शंभर टक्के भाऊ उपस्थित असतो. सांगायची गोष्ट अशी की सकाळी मला फोन आला मंगेश भाऊ, मी सांगितलं, आईने सांगितलं बाबा काही जास्त बोलू नको रे बाबा, काय आहे तू आपलं काम केलं तर आपण पोट भरणार आहे. पण आईला सांगितलं, आई आज माफ कर मला, कारण की तू माझी आई आहे.
माझा तुला काळजी आहे, बरोबर, पण त्या आईवरती बलात्कार झालाय आणि सांगायचं एक गोष्ट अशी की तिच्यावरती सामूहिक बलात्कार झालाय आणि आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे भावड्या भाऊ, आणि त्याला काय सांगतोय माहितीये का? तो बोलतोय की तुझा बलात्कार केला आम्ही आणि तू जर कुणाला सांगितलं तर तुला आम्ही काय करायचं ते करू. आणि एक सांगतो का, आमचे माणसं शांत बसलेत, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, बरोबर ना ताई? म्हणून आज एक प्रशासनाला विनंती केली होती आपण आधी पण मी बाईट दिलती, मी पुन्हा एकदा विनंती करतो की प्रशासनाला लवकरात लवकर तो जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करा. त्या ठिकाणी माझा सक्का जरी भाऊ असता ना तरी मी सांगितलं असतं, साहेब याला फाशी द्या नाही तर तोडा, आणि आरोपीला जात नसते. परंतु माझं एक म्हणणं होतं की त्या समाजाने देखील सांगायला लागत होतं, सागर भाऊ आमच्या समाजाचा आहे ना, त्याला तोडा मारा काही करा, परंतु त्या ठिकाणी कोणी आलं नाही. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, सांगतो एक गोष्ट अशी की त्या ताईवरती बलात्कार झाला, सगळ्या काही गोष्टी झाल्या, आपण शांत होतो, आपल्याला माहित नव्हतं. योगेश भाऊंनी तपास केला, योगेश भाऊ किती पंधरा पोरींचे नाव ऐकायला आली, त्यानंतर त्यानंतर सोळाव्या पोरीचं नाव खरं कळालं. त्यानंतर योगेश भाऊ त्या ठिकाणी पोहोचले तर एक कुठला तरी नारायणगावचा म्हणतोय की तुला गोळ्या घालीन. साहेब विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, आम्ही शांत आहेत. तो म्हणतोय ना गोळ्या घालीन, आम्ही आदिवासी आहेत. एक सांगतो, गोळीचा नंबर वरून आरोपी कळतोय. आज शांत आहे, उद्या शांत बसणार नाही. जर पाठीला पाठ लावून जर गलूल हातात घेतली ना तर कोणता खडा कोणत्या नंबरचा आहे हे कळून देणार नाही. विजय असो. आणि एक सांगतो, प्र, प्रत्येक वेळेस सांगतो, आदिवासी समाज हा गरीब समाज आहे, परंतु एक सांगतो की आदिवासी समाज हाच देशाचा मूळ मालक आहे. त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की तुम्ही जर आम्ही जर गप्प बसत असेल आणि तुम्ही जर आणखीन काही गोष्टी होत असेल, पुन्हा एकदा सांगतो, जी गोष्ट झाली आहे त्यासाठी सगळेजण जमलेले आहे. पण मी आज सांगतो, जी गोष्ट झाली ना त्यासाठी नाही तर उद्या माझी देखील बहीण आहे, माझी देखील पोरगी आहे, तिच्या बरोबर सुद्धा ही गोष्ट होणार आहे. आणि आज जर आपण घरात बसलो ना तर उद्या आपल्या पोरीचे हाल तुम्ही काय म्हणणार माहित आहे का, माझ्या बहिणीवरती असं झालं, माझ्या पोरीवरती असं झालं, त्यावेळेस कोणी नाही येणार. आज त्या बहिणीसाठी मी आलोय, तुम्ही देखील आलेत. माझी विनंती आहे की सर्वांनी या आणि या नराधमाला आहे ना मोठीच मोठी शिक्षा होईल असा निश्चय करू. मी जास्त बोलत नाही, एखादा शब्द चुकेल, परंतु आज चुकू दे, कारण की आज माझ्या बहिणीवरती हात उठलाय आणि पैशाचा जोर दाखवत असेल तो, आजही सांगतो पैशाचा जोर दाखव, काय करायचं ते कर, परंतु प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की त्याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर आम्ही पुढचं पाऊल उचलल्यावरती आम्ही जसं काही प्रशासन तोडल्यासारखं होईल, बरोबर ना? ही वेळ आणून देऊ नका, कारण की प्रत्येक वेळेस सांगतो मित्रांनो, आपण एक म्हण म्हणतो ना, आदिवासी जागा हो आणि संघर्षाचा धागा हो. एक सांगतो, अजून बरेचसे जण येणार आहेत, काही जण घाबरून आहेत. आणि सर आमचा समाज असा आहे की पहिल्यापासून कार्यक्रम असो काही असो सगळ्यांना माहित आहे, बांधावरती असतोय. इथं दिसतात बघतात ना किती माहित आहे का शंभर, पण बाजूबाजूने किती आहेत ते अजून कुणाला माहित नाही. त्यामुळे तुम्ही एकी कमी समजू नका. अजूनही विनंती आहे, अन्याय झालाय त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्ही जा, कारण की आपली बहीण घरात आहे, आपली पोरगी घरात आहे, या गोष्टी होणार आहे. आणि दर सहा महिन्याला माणूस इथून बदलून जातोय, काहीतरी कांड करून जातोय.
परप्रांतीयांनी बलात्कार केला आणि मला न्याय मिळाला पाहिजे. खरं तर ती वणवण फिरत होती, घाबरून तिला धमकी देण्यात आली की तू जर ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्या चार भिंतीच्या आत घडल्यात त्या भिंतीबाहेर जर गेल्या तर तुला संपवून टाकू, तुझा खून करू. तिच्यावरती विशेष सांगायची गोष्ट अशी की तिच्यावरती आभाळ कोसळलेलं आहे. आभाळ असं कोसळलेलं आहे की दोन वर्षांपूर्वी तिचे दोन महिन्यांपूर्वी सॉरी दोन महिन्यांपूर्वी तिचे पती हे दगावलेले आहेत, त्यांचा मृत्यू पाण्यात बुडून झालेला आहे आणि तिचे मुलं आहेत ते तिच्या सासू सासऱ्यांकडे आहेत. तिला वडिलांचा आधार आहे. वडीलही त्यांचं काही दोन हजार चोवीस मध्ये जळीत झालं होतं, त्याच्यामुळे तेही निराधार म्हणूनच जगत आहेत. रोजीरोटी कमवून फक्त त्यांचा उदरनिर्वाह करत आहेत. त्याच्यात माझ्या मुलीवरती एवढा अन्याय झालाय, याच्यासाठी मी दाद कुठे मागायला जायची? पोलीस स्टेशनला गेलं की मला धमक्या भेटतात आहेत. समाजातल्या ज्या प्रतिष्ठित स्वतःला म्हणून घेतात अशा लोकांकडून एखाद्या महिलेला इज्जतीसाठी भीक मागावी लागते आणि ते ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना पाठीमागे घालतात. त्याच्यासाठी मला त्या लोकांची कीव येते की स्वतःला हिंदू म्हणून घेता तुम्ही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय. खरं तर ज्या वेळेस तिच्यावर तो अत्याचार घडला, ज्या वेळेस तिच्यावर बलात्कार करण्यात आला, त्यावेळेस तिला म्हणण्यात आलं की जर तू सांगितलं तर तुला मारून टाकू. त्याच्याही वरची एक गोष्ट, तुझी लायकी एवढीच आहे, हे घे पाचशे रुपये. एखाद्या बहिणीची लायकी, एखाद्या बहिणीची किंमत ठरवणाऱ्या भाडखाऊ तुम्ही कोण बांडगुळांनो? हा, ज्या वेळेस तुम्ही एखाद्या महिलेची इज्जतीची किंमत लावता त्यावेळेस तुम्ही किती पाण्यात आहात हे लक्षात घ्या.
एखादा परप्रांतीय येतो, एखादा लांडा जिहादी येतो आणि आपल्या बहिणींना फितवून, आपल्या बहिणींना फसवून, तिच्यावर बलात्कार करून धर्मांतर करायला लावतो. त्यावेळेस आपला समाज झोपलेला असतो का? आजही अपेक्षित होता की माझा सगळा पठार भागातील समाज एकवटेल, त्या बहिणीला त्या बहिणीला इज्जत गेली आहे, तिला न्याय मिळवून देण्यासाठी. परंतु परंतु त्यानंतरही खूप प्रयत्न करून ती हरवली, तिला शोधून तिला शोधून आणून तो गुन्हा दाखल करून तिला न्याय मिळवून देण्याचा आपण सगळे इथे जमलेलो आहोत, ते सगळेजण प्रयत्न करत आहोत. त्यानंतर तिला घेऊन आल्याच्या नंतर तिला परत ती जिथे काम करत होती, ती तिथे तुटपुंजा पगारात जी पैशांसाठी काम करत होती, स्वतःच्या पोटाची खळगी भरवण्यासाठी, तिथेही तिला धमकी देण्यात आली. त्या ताज बेकरीवाल्यांचा फोन गेला तिच्या कामाच्या ठिकाणी. तिला म्हटले, त्या ताज बेकरीवाल्यांनी धमकी दिली की तू इथून निघून जा. त्या मालकालाही दम देण्यात आला, तू जर इथं ठेवलं तर तुझं हॉटेल व्यवसाय, तुझं हॉटेल आम्ही नष्ट करू. जर का त्यांची परप्रांतातून येऊन जर हिंमत एवढी वाढली असेल, एवढी हिंमत जर होत असेल, तर आपण आपल्या समाजातील महिलासाठी, आपण आपल्या हिंदू धर्मीय महिलेसाठी काय करत आहोत, हा खरं तर प्रश्न निर्माण झालेला आहे.
आदिवासी महिलावर या ठिकाणी बलात्कार झाला आणि त्या बलात्काराचा छडा लावण्यासाठी या ठिकाणी आपल्या संगमनेरचं एक तरुण नेतृत्व योगेश भाऊ सूर्यवंशी असतील, योगेश भाऊ भोर असतील, या सर्वच या ठिकाणी माणसांनी या ठिकाणी तो प्रयत्न केला आणि हे करत असताना एकंदरीत दहा पंधरा नावं त्या ठिकाणी त्या महिलेचे सांगण्यात आलं. हे करायला कोण होतं? आपल्याच माणसं होते. आपल्याला न्याय जर मिळवायचा असेल तर आपल्यातले माणसं फितूर जर झाले तर आपल्याला कधीच न्याय मिळणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा परत सर्वांना सांगतो, आपण फितुरी थांबवली तर आपण सर्वांना न्याय देऊ शकतो. आज एका महिलेवर या ठिकाणी अत्याचार अन्याय झालाय, उद्या अशा अनेक महिला आहेत की हे जिहादी जे आहेत ते या आपल्या महिलांवर अन्याय अत्याचार करू शकतात. आज जर त्या जिहादींच्या नांग्या आपण टेचल्या नाही तर ते या ठिकाणी थांबणार नाही. इथे या ठिकाणी आपले जे हिंदू बांधव, जे आदिवासी बांधव सर्वजण या ठिकाणी जमले आहेत, सर्वांचे मी आभार मानतो. अजूनही या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्वांनी या ठिकाणी जमायचंय आणि आपल्या या एका आदिवासी महिलेला या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. लवकरात लवकर या आरोपींना अटक करायची आहे आणि सर्व सम-, हिंदू समाजाला या ठिकाणी प्रशासनाने न्याय द्यायचा आहे. जर हा न्याय लवकरात लवकर मिळाला नाही तर तो न्याय मिळवण्याची ताकद आमच्या आदिवासी समाजात आणि हिंदू समाजामध्ये आहे, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय शिवराय, जय आदिवासी.
तर आपल्या पूर्ण समाजाने, हिंदू मुलांनी एकत्र येऊन त्यांना न्याय दिला. यानंतर एक महत्वाचा विषय आणखी आहे का आपल्यामध्ये जे बरेच फूट पडलेले.
ची संधी दिली. आता मला काही बोलता येत नाही. आतापर्यंत जेवढे जण बोलले त्यांच्यात सगळ्यात कमी कमी वयाचा मी आहे. तर आम्ही साकूर पठार भागातून आलेलो आहे. तर आज आपण इथं मोर्चा आयोजित केलेला आहे. तर आपलं एक आदिवासी हिंदू जी महिला आहे तिला न्याय देण्यासाठी आता हा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. पण मी तुम्हाला थोडे उदाहरणं सांगतो आधीचे. तर मी विश्व हिंदू परिषद म्हणजे हिंदू धर्माचं दहा वर्षापासून काम करतो, दोन हजार चौदा पासून काम करतो. तर मी त्याच्यात पाच वर्ष पुण्याला कॉलेजला होतो. तर माझ्या हाताने मी आतापर्यंत बावीस हिंदू मुलींना लव जिहाद पासून वाचवलेले. तर त्याच्या आमच्या साकूर.
हिंदुत्वाचा विचार घेऊन एक प्रचंड मोठं काम खरं तर ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उभं होताना आपण सर्वजण पाहतोय, ते आपल्या सर्वांचे मित्र आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप, आपल्या सर्वांचे नेते, संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे जायंट किलर आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब, ज्यांचं आताच आपण या ठिकाणी मनोगत आपण सर्वांनी ऐकलं, ते आपल्या आदिवासी समाजाचे नेते योगेश भाऊ सूर्यवंशी या मोर्चाचा खरं तर ज्यांनी अत्यंत कमी दिवसामध्ये खरं तर ज्यांनी नियोजन केलं ते आपल्या पठार भाग.